आज सकाळी रा राहता पोलीस स्टेशनच्या आधीत पाच पंचेचाळीस वाजताच्या सुमारास आपली गुड मॉर्निंग पथकाची गाडी जेव्हा गस्त घालत होती त्यामध्ये साहेब फौजदार काकड आणि पोलीस नाईक गडाक हे दोघे आपले कर्मचारी होते तर त्यांना एक विना नंबरचा टेम्पो शाही मस्जिद चौक इथे फिरताना आढळून आला त्यांनी नंबर प्लेट नसल्यामुळे त्याच्याकडे चौकशी केली असता त्या, के त्या, त्या गाडीत जे दोघे होते त्यांनी उडाउडीची उत्तर दिली या दोघांची नावे आहेत राहुल आर्ने आणि सचिन पवार तर याच्यानंतर आपण तो टेम्पो आणून पोलीस स्टेशनला आणून पाहिला असता त्याच्यामध्ये आपल्याला गांजा पदार्थ मिळून आला या तर त्याच्यानंतर आपण तो गाडी जप्त केलेला आहे या गां एकूण गांजा आपल्याला चव्वेचाळीस किलो चारशे एकोणपन्नास किलो सातशे नव्वद ग्रॅम गांजा मिळालेला आहे गांजाची किंमत चव्वेचाळीस लाख सत्त्याण्णव हजार असून दोन मोबाईल आपण जप्त केलेला आहे त्या त्याच्यातून आपल्याला त्यांचे काही संदेश भेटलेला आहे त्याच्यावरून आपण पुढील आरोपींचा शोध घेत आहोत तसेच टेम्पोची किंमत लावून पूर्ण आपण जप्त मुद्देमालाची किंमत पन्नास लाख सत्तावीस हजार झालेली आहे या कारवाईत राता पोलीस ठाण्याचे इंचार्ज पी आय काकड हे यांनी चांगली कामगिरी केलेली आहे तसेच तपास पी एस आय चौधरी हे करत आहेत आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून पुढील आरोपींचा आम्ही शोध घेत आहोत